badlapur मध्ये चादर गँगनं टायटनचं शोरूम फोडून 25 लाखांची महागडी घड्याळ चोरून नेल्याची घटना घडली आहे. दुकान फोडतानाची ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. badlapur पूर्व येथील कात्रप चौकात राजेश वॉच हे टायटनचं शोरूम आहे. या शोरूममध्ये 17 जुलै रोजी पहाटे 4:30 ते 5 वाजून 10 मिनिटं या वेळेत चादर गँगनं दुकान फोडून मोठी चोरी केली. सुरुवातीला या टोळीचे काही सदस्य दुकानासमोर चादर आडवी धरून उभे राहिले आणि त्याचा आडोसा घेत इतर सदस्यांनी दुकानाचं शटर फोडून आत प्रवेश केला. यानंतर फक्त निवडक महागडी घड्याळं या टोळीच्या सदस्यानं चोरली, तर इतर स्वस्त घड्याळं मात्र तिथेच ठेवली. यानंतर पहाटे 5 वाजून 10 मिनिटांनी पुन्हा एकदा टोळीच्या सदस्यांनी दुकानासमोर चादर धरली आणि दुकानात शिरलेला टोळीचा सदस्य चोरलेली घड्याळ घेऊन बाहेर आल्यानंतर ही टोळी तिथून पसार झाली. या घटनेप्रकरणी badlapur पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चादर गँगच्या या सदस्यांचा शोध घेत आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.